हॉलिवूडचा दिग्गज अभिनेता ब्रुस विलिस सध्या एका दुर्मिळ आजाराशी लढतोय. प्रेक्षकांच्या मनावर राज्य गाजवणाऱ्या ब्रुस विलिसला बोलणं, चालणं आणि अगदी आपण अभिनेता असल्याचंही लक्षात राहत नाहीये. Die Hard, Pulp Fiction, The Sixth Sense यांसारख्या गाजलेल्या फिल्म्समधून ब्रुस विलिसने आपल्या अभिनयाची छाप पाडली. मात्र सध्या तो एका दुर्मिळ आणि घातक आजाराशी लढत आहे. साल दोन हजार बावीस मध्ये ब्रुस विलिसला अफेसिया हा आजार झाला. या आजारामुळे व्यक्तीला बोलण्यास, संवाद साधण्यास अडचणी निर्माण होतात. त्यानंतर त्यांची तब्येत आणखी खराब झाली. आता डॉक्टरांनी सांगितलं की त्याला फ्रंटो टेम्पोरल डिमेन्शिया झालाय. फ्रंटो टेम्पोरल डिमेन्शिया हा आजार पंचेचाळीस ते चौसष्ट वयोगटातील लोकांना होतो. यात व्यक्तीच्या वागण्यात बदल होतो, शब्द शोधण्यात अडचण निर्माण होते आणि निर्णय क्षमता कमी होते. आणि आणखी हा आजार पुढे वाढल्यावर बोलणं, लिहिणं आणि चालणं सुद्धा माणूस विसरून जातो. ब्रुस विलिसची बायको एम्मा हेमिंग विलिस आणि त्यांची मुलं त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहेत. त्यांचं कुटुंब त्याला प्रत्येक टप्प्यावर साथ देतंय. एक काळ होता तो लोकांचं मन जिंकायचा, आज तो स्वतःशी लढतोय.